नमस्कार मित्रांनो, तुमचे माझ्या यूट्यूब चॅनल आपल्या मळ्यावरती खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला अगदी झटपट आणि अगदी चविष्ट असा तुरीच्या दाण्यांपासून छान असा तुरीचा चाट बनवून दाखवणार आहे. हा तुरीचा चाट खायला खूपच छान लागतो. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आमच्या घरी तर सर्वांना हा चाट खूप आवडतो. ही आमच्या मळ्यातील तुरीची झाडे आहेत. तुम्ही बघू शकता या तुरीच्या झाडांना खूप सारे फुलं आणि शेंगा लागल्या आहेत. ही गावठी तुरीची शेंगा आहेत, त्यामुळे खायला खूपच चवदार असतात. तुम्ही बघू शकता किती छान अशा ह्या शेंगा लागल्या आहेत. या शेंगांतल्या दाण्यांपासून मी आज तुम्हाला छान असा तुरीचा चाट बनवून दाखवणार आहे. त्यासाठी मी ह्या शेंगाचे दाणे ही सोलून घेतले आहे. तुम्ही बघू शकता मी साधारणतः अर्धी वाटी दाणे सोलून घेतले आहेत. ह्या गावठी तुरी आहे म्हणून खायला खूपच छान लागतात. त्यासाठी मी इथे बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरलेला कांदा आणि बारीक चिरलेला पुदिना आणि लिंबू घेतले आहे. चला तर बघूया आपला छान असा तुरीचा चाट. त्यासाठी मी इथे गॅसवर तवा गरम होत ठेवला आहे. आता त्यावर मी इथे तुरीचे दाणे टाकून घेणार आहे. तुरीचे दाणे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. अगदी लहान मोठे अगदी चवाने खातील अशा हा तुरीचा चाट आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला सुद्धा नक्की आवडेल. हे तुरीचे दाणे असे छान पसरून घेऊन आपल्याला छान असे वाफवून घ्यायचे आहेत. आता त्यावर अगदी साधारणतः अगदी थोडे अर्धा चमचाभर तेल टाकून घ्यायचे आहे आणि आपल्याला तुरीचे दाणे हे छान असे फ्राय करून घ्यायचे आहेत. आता आपण त्यावरती साधारणतः चवीनुसार एक चमचाभर मीठ टाकून घेऊ. तुरीच्या दाण्यात हे मीठ अगोदर टाकल्याने आपल्या दाण्यांना छान अशी चव येते. हे छान हलवून घेऊन आपल्याला आता हे झाकण ठेवून साधारणतः अर्धा ते 1 मिनिटासाठी आपल्याला हे दाणे छान असे वाफवून घ्यायचे आहेत. हे दाणे खूप पटकन वाफले जातात. आपले दाणे हे छान वाफले गेले आहेत. हे आपण छान असे मिक्स करून घेऊ. तुम्ही बघू शकता आपले दाणे हे छान असे वाफले गेले आहेत.
आपण या दाण्यांपासून आमटी सुद्धा बनवू शकतो. आता मी त्यात साधारणतः अर्धा चमचा मिरची टाकून घेणार आहे. तुम्ही मिरचीचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार वाढवून, तुम्हाला तिखट आवडत असेल तर मिरचीचे प्रमाण वाढवून घेऊ शकता. आता मिरची आपण छान अशी मिक्स करून घेऊ. आता मी त्यात साधारणतः अर्धा चमचा चाट मसाला टाकून घेऊ. आणि त्यात साधारणतः अर्धा चमचा लिंबाचा रस टाकून घेऊ आणि हे मिश्रण आपण छान असे मिक्स करून घेऊ. दुपारच्या वेळेस खाण्यासाठी आपला छान असा चाट तयार होईल. आता आपला चाट छान तयार झाला आहे, तो आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आता आपण त्यावर आपण कापून घेतलेला कांदा, टमॅटो, आपली वाफवलेली तुरीची दाणे आणि त्यावरती छान असे कच्चा कांदा, टमॅटो, कोथिंबीर, अगदी अप्रतिम असा आपला हा चाट तयार होईल. आता आपण त्यावरती कापून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊ. आणि त्यावरती परत आपण साधारणतः अर्धा चमचा लिंबाचा रस टाकून घेऊ. लिंबाच्या रसाने आपल्या चाटलाही छान चव येईल. आणि त्यावरती आता आपण बारीक शेव टाकून घेऊ. तुम्ही बघू शकता आपला छान असा तुरीचा चाट तयार झाला आहे. तुम्ही अशा प्रकारे तुरीचा चाट एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.